नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्यातील शाळा, शिक्षण, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांबाबत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शैक्षणिक व्यासपीठाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. मंत्रिपद गेल्याचं दुःख सतेज पाटील यांना पचवता येत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर सतेज पाटील यांचा भ्रमनिरास होईल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची टोलेबाजी. पोटनियम दुरुस्तीसह विविध मुद्द्यांवरून शेतकरी सहकारी संघाच्या वार्षिक सभेत वादळी चर्चा, गोंधळातच सभा गुंडाळली. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या नूतनीकरणासह विविध पायाभूत सुविधांसाठी राज्य शासनाकडून पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, तर राजर्षी शाहू जलतरण तलावाच्या दुरुस्तीसाठी अडीच कोटी रुपये मंजूर. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांची माहिती. पक्षानं संधी दिल्यास विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्टीकरण. आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारचं महत्त्वपूर्ण पाऊल, कामगारांच्या किमान वेतन दरात वाढ, कामगारांना दिलासा.